One two three three way gate. आतमध्ये आल्यानंतर हा व्ह्यू आहे. प्रशस्त हा असा मोठा हॉल. टोटल एरिया सोळाशे अडतीस स्क्वेअर फूट. या साईडला एक गेट आहे आणि बॅक साईडला एक गॅलरी बघू शकता. सोळाशे अडतीस स्क्वेअर फूट, पोवई नाक्यापासून एकदम हाकेच्या अंतरावरती. इथे पण एक एंट्रन्स आहे, या साईडला पण एक एंट्रन्स आहे आणि पलीकडे पण एक एंट्रन्स आहे. जरी कोणी पार्टिशन टाकून जरी यूज करणार असेल तरी करू शकता. आणि अटॅच्ड वॉशरूम, खूप कमी ठिकाणी अटॅच वॉशरूम येतं. हा बॅक व्ह्यू आहे, अटॅच वॉशरूम असणार आहे. तर ही प्रॉपर्टी पाहिजे असेल, बघायची असेल तर आज संपर्क करा. टोटल रेंट आहे साठ हजार रुपये.